विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात आणि त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. Mahayuti ची देखील अशीच एक महत्त्वाची बैठक जी आहे ती रविवारी रात्री पार पडलेली आहे. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री Amit Shah देखील उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. विविध सल्ले जे आहेत ते Amit Shah यांच्याकडून Mahayuti च्या नेत्यांना देण्यात आलेले आहेत. कोणत्याही प्रकारची चूक जी लोकसभेमध्ये झाली ती आता विधानसभेमध्ये करू नका. तशाच विविध ज्या सूचना आहेत आणि महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते या बैठकीमध्ये घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तसंच जे उमेदवार तुम्ही विधानसभेसाठी द्याल ते विनिंग मेरिटवरच असावेत अशा प्रकारची सूचना जी आहे, अशा प्रकारचा निकष जो आहे तो Amit Shah यांनी Mahayuti च्या नेत्यांसमोर ठेवलेला आहे. इतकंच नाही तर ज्या पद्धतीचे वाद Mahayuti मध्ये होत आहेत ते वाद चव्हाट्यावर येऊ देऊ नका अशा प्रकारचा सज्जड दम जो आहे तोच कुठेतरी Amit Shah यांनी Mahayuti च्या नेत्यांना भरल्याचं दिसून येते. कारण की मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय Mahayuti मध्ये अजित पवार नको अशा प्रकारचे स्टेटमेंट जे आहेत ते समोर येत होते. Mahayuti मधले अनेक नेते यावर चर्चा करत होते. भाजपातल्या अनेक नेत्यांनी उघडपणे चर्चा केलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या काही नेत्यांनी तर अनेक वादग्रस्त वक्तव्य देखील यावर केलेली आहेत आणि त्यामुळे कुठेतरी तुमच्या अंतर्गत जे काही वाद आहेत ते चव्हाट्यावर येऊ देऊ नका अशा प्रकारच्या सूचना Amit Shah यांनी केल्या. तसंच विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी कोणत्या नेत्यांनी कुठे आणि कोणत्या भागामध्ये किती आणि कधी बैठका घ्याव्या, किती सभा त्यांच्या व्हाव्यात या प्रकारच्या ज्या काही सूचना आहेत त्या देखील Amit Shah यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जी काही चर्चा आहे ती या Mahayuti च्या नेत्यांमध्ये जा, जी झाल्याची पाहायला मिळालेली आहे. आणि कुठेतरी लोकसभेमध्ये जो काही फटका जो काही Mahayuti ला बसलेला आहे त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी विविध सल्ले जे आहेत ते Amit Shah आंनी दिल्याचं पाहायला मिळालं. आपण पाहिलं तर जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेला Mahayuti ला मोठा झटका बसलेला होता. केवळ सतरा जागा Mahayuti च्या निवडून आलेल्या होत्या आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रयत्नशील राहा, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, तुम्ही सजग राहा अशा प्रकारचा सल्ला Amit Shah आंनी दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जेव्हा या काही बैठका होत असतात त्यामध्ये जे विनिंग कॅन्डिडेट्स असतील, जे निवडून येतील अशांवर जो काही विश्वास आहे त्यांनाच तुम्ही उमेदवारी द्या अशा प्रकारचं एक सूचक विधान देखील Amit Shah यांनी या Mahayuti च्या बैठकीमध्ये केलेलं आहे. एकंदरीतच Mahayuti मध्ये कसं लढावं, जी ही विधानसभा होणार आहे आगामी त्यामध्ये तुम्ही कोणत्या उमेदवाराला संधी द्याल या संदर्भात चर्चा झालेली आहे. नेमके कोणते महत्त्वाचे ज्या मुद्दे आहेत, ज्या मुद्द्यांवर चर्चा Amit Shah आंनी केलेली आहे ते आपण जाणून घेऊया. Amit Shah आंनी सांगितलेलं आहे की Mahayuti मधील धुसफूस जी आहे ती चव्हाट्यावर आणू नका, जाहीर वाद करणं तुम्ही टाळा, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या टाळा, जिंकून येण्याची क्षमता असलेले योग्य उमेदवार निवडा, त्यासाठी विरोधकांच्या फेक नरेटिव्हला योग्य उत्तर द्या, तसंच Mahayuti च्या नेत्यांनी संयम ठेवा, एकजुटी दिसेल अशा प्रकारेच वागा, राज्य सरकारने घेतलेले निर्णय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, भाजपाच्या ज्या आमदारांची कामगिरी समाधानकारक नाही त्या जागांबाबत योग्य निर्णय घ्या, अशा प्रकारचे संकेत जे आहेत, अशा प्रकारचे सल्ले जे आहेत ते मात्र Amit Shah यांच्याकडून Mahayuti च्या नेत्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुका म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर ज्या पद्धतीची सभा होत आहेत Mahayuti च्या नेत्यांच्या, त्यामध्ये नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत कुठेतरी विधानसभा निवडणुका लागतील असे संकेत दिसत आहेत. अनेक नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये तशा जे बोलणे आहेत ते केलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होईल असा अंदाज आहे. आणि त्यामुळे जे लोकसभेमध्ये झालं ते विधानसभेमध्ये करू नका, आपलं सरकार टिकवून ठेवण्याची चॅलेंज जे आहे ते Mahayuti च्या नेत्यांसमोर आहे आणि त्यामुळे या संदर्भात याच गोष्टी कशा कराव्यात यासाठी बैठक झाल्याचं सांगितलं जात आहे.